हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे VRM_Studioमध्ये. तर आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे दिंडीमध्ये.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे V R M स्टुडिओमध्ये. आणि जसं की मी तुम्हाला नेहमीच वेगवेगळ्या ठिकाणी नेत असतो, तर अशाच एका नवीन ठिकाणी मी आज तुम्हाला एक वेगळा अनुभव अ, करून देण्यासाठी घेऊन जात आहे. आणि हा अनुभव आहे एक भक्तिरसात नाहून जाण्याचा. तर आज आहे आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी. देवशयनी एकादशी हा महाराष्ट्रातला एक महत्त्वाचा, म्हणजे महाराष्ट्रातलाच नव्हे तर भारतभरामधला एक महत्त्वाचा असा सण आहे, जिथे की भगवान विष्णू आज शयन म्हणजे चातुर्मासामध्ये अ, देव आज शयन करण्यासाठी जात असतात आणि हे कार्तिकी एकादशीच्या दिवशी देव उठणी एकादशी असते, त्या दिवशी देव आपल्या झोपेमधून जागे होतात. अशी ही महत्त्वाची अशी आज आषाढी एकादशी आहे. आणि ह्या आषाढी एकादशीचंच औचित्य साधून आमच्या वेदांची जी शाळा आहे, ज्याचं नाव आहे ग्लोबल रायझिंग प्री स्कूल, जी की आपल्या लातूरमधल्या L I C colony Shri Vasantrao Naik Chowk या ठिकाणी असणारी शाळा आहे. आणि अतिशय सुंदर अशी शाळा आहे, जी की वेगवेगळे उपक्रम घेत असते आणि आपल्या भारतीय संस्कृतीचं दर्शन आपल्या सर्वांना घडवत असते. मागील वर्षी देखील अगदी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी आषाढी एकादशीचं सेलिब्रेशन केलं होतं, जे की आपण आपल्या चॅनलवर V R M स्टुडिओवर नक्कीच आपण पाहू शकता. मागील वर्षी देखील खूप सुंदर असं सेलिब्रेशन त्यांनी केलं होतं आणि आज देखील बाळगोपाळांना घेऊन आषाढी एकादशीचं सेलिब्रेशन ते करतात. या अशा छोट्या छोट्या गोष्टीमधून मुलं भरपूर काही शिकतात की आपली भारतीय संस्कृती आहे काय आहे, किंवा आपला महाराष्ट्रातील जे सणवार आहेत याची त्यांना इत्यंभूत माहिती मिळते. म्हणजे जे तुम्ही पुस्तकांमध्ये शिकता त्या गोष्टी जेव्हा तुम्ही प्रॅक्टिकली जेव्हा अनुभवता तेव्हा मुलं अधिक सजग होतात आणि आपल्या आसपासच्या ज्या गोष्टी असतात त्याबद्दल कुतूहलाने ते आईवडिलांना प्रश्न करतात आणि त्यातूनच मुलं शिकत असतात. या चित्रफितीमध्ये तुम्ही पाहू शकता कशी मुलं, काही मुलं vitthal रखुमाई झालेले आहेत, काही मुलं संत तुकाराम झालेले आहेत, काही ज्ञानेश्वर झालेले आहेत, तर काही मुलं पताका घेऊन, टाळ घेऊन, मृदंग घेऊन वारकरी देखील झालेले आहेत. तसं पाहिलं तर वारकरी होणं हे देखील खूप अत्यंत चांगलं असं काम आहे.
कारण एक संस्कारक्षम आपल्याला पिढी घडवायची असेल तर वारकऱ्यांचे जे विचार आहेत, जी वैचारिक पार्श्वभूमी आहे ती निश्चितच आपण आपल्या विचारामध्ये, आपल्या आचारामध्ये आणली पाहिजे. आणि जसं म्हणतात की संत ज्ञानेश्वरीमध्ये असं अफाट असं ज्ञान आहे, जो की भगवद्गीतेचं आपल्या मराठीमध्ये असणारं ते एक रूपांतर आहे. आणि संत ज्ञानेश्वरांनी त्यांच्या अमोघ वाणीतून अमृतमय असा अनुभव आपल्याला करून दिलेला आहे. म्हणूनच म्हणतात की एक तरी ओवी अनुभवावी. त्यामुळे निश्चितच आपली नवी पिढी, एक संस्कारक्षम पिढी निश्चितच आपल्याला घडलेली दिसेल. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या, तुळसीहार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहीन श्रीमुख आवडीने. पहा, संत तुकाराम श्री विठ्ठलाचं किती सुंदर असं वर्णन करतात की सुंदर असं ते ध्यान आहे जे विठेवर उभे आहे. मकर कुंडले आहेत म्हणजे दोन्ही कानामध्ये मासाची माशाची कर्णकुंडले असणारा हा माझा vitthal, आणि कंठामध्ये कौस्तुभमणी आहे. आणि तुका म्हणतोय की हेच माझं सर्व सुख आहे. म्हणजे धन दौलत गाडी बंगला हे असून देखील लोकांना सुख नसतं, ते सुख परमार्थामध्ये आहे. म्हणतात ना की एखादा गरीब असतो जो कष्ट करतो, एक वेळचं त्याला खायला अन्न मिळतं आणि तो संध्याकाळी जेव्हा जेवून झोपतो तेव्हा त्याला शांत झोप लागते, कारण त्याला बाकी काहीही टेन्शन नसतं. परंतु ज्या व्यक्तीकडं धन दौलत पैसा सर्व काय आहे आणि झोपायला एक मुलायम अशी गादी आहे, परंतु त्या गादीवर देखील त्याला झोप येत नाही. म्हणून तुम्हाला खरं समाधान शोधायचं असेल तर ते समाधान परमार्थामध्ये आहे, अध्यात्मामध्ये आहे. जेव्हा तुम्ही vitthal नामाचा जयघोष करता आणि दोन्ही हाताने जेव्हा टाळ्या वाजवता तेव्हा तुमच्या शरीरामधीलच एक पॉझिटिव्ह वाईब्स, पॉझिटिव्ह एनर्जी येऊन तुमचं आयुष्य हे सुंदर असं करतं. म्हणूनच मित्रांनो, vitthal नामाच्या गजरामध्ये आज या आषाढी एकादशीच्या आजच्या दिवशी vitthal नामाचा असा जयघोष करूयात आणि विठ्ठलाच्या नामस्मरणामध्ये आपले आपण सारे रमून जाऊयात. तर आपल्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच एक नवनवीन व्हिडिओसाठी अपडेट राहा. धन्यवाद. Thank you. Bye bye.